कमरेपर्यंत लांब केस हवे असतील तर आवळ्यामध्ये या गोष्टी मिसळा, सात दिवसात दिसेल परिणाम. कोणत्या आहेत त्या गोष्टी हे जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. प्रत्येक स्त्रीला लांब, दाट आणि सुंदर केस हवे असतात. यासाठी ती विविध प्रकारचे महागडे हेअर प्रॉडक्ट वापरते, पण यातून देखील अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. त्याचवेळी त्यामध्ये हानिकारक रसायने असतात, ज्यामुळे केस खराब होतात. अशा परिस्थितीत केसांची वाढ वाढवण्यासाठी तुम्ही काही घरगुती उपाय करून पाहू शकता. या उपायांमध्ये आवळा देखील समाविष्ट आहे. त्यामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात, ज्यामध्ये टाळू आणि केसांना पोषण मिळते. याशिवाय यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म देखील असतात, जे टाळूतील हानिकारक बॅक्टेरिया आणि कोंडा साफ करण्यास मदत करतात. हे टाळूमध्ये रक्ताभिसरणास मदत करते, ज्यामुळे केस लांब आणि दाट होऊ शकतात. केस लवकर वाढवण्यासाठी आवळ्यामध्ये काही गोष्टी मिसळून लावा. मेलानिनच्या कमतरतेमुळे केस अकाली पांढरे होतात. आवळ्याचे हे मिश्रण खाल्ल्याने शरीरातील मेलानिनचे उत्पादन वेगवान होते. आवळ्याचे हे मिश्रण केस अकाली पांढरे होण्यास नियंत्रण मिळते. केस वाढवण्यासाठी तुम्ही भारतीय गुसबेरीमध्ये कढीपत्ता मिसळून लावू शकता. कढीपत्त्यामध्ये प्रथिने आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे केसांच्या वाढीस मदत करतात. याशिवाय केस गळण्याची समस्याही यामुळे कमी होऊ शकते. यासाठी एक आवळ्याचे लहान लहान तुकडे करा. आता आवळा आणि अर्धी वाटी कढीपत्ता मिक्सरमध्ये घालून बारीक करा. आता ही पेस्ट तुमच्या टाळूवर लावा आणि सुमारे तासभर राहू द्या. यानंतर केस सौम्य शॅम्पूने धुवा. आठवड्यातून दोनदा याचा वापर केल्याने केसांची लांबी वाढू लागते. केसांची वाढ वाढण्यासाठी तुम्ही कांद्याचा रस गुसबेरीमध्ये मिसळूनही लावू शकता. यासाठी गुसबेरीच्या बिया काढून त्याचे लहान लहान तुकडे करा. यानंतर ते मिक्सरमध्ये टाकून चांगले एकजीव करा. नंतर त्यामध्ये दोन चमचे कांद्याचा रस घाला. आता हे मिश्रण तुमच्या टाळूवर लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. तीस मिनिटांनंतर केस सौम्य शॅम्पूने धुवा. चांगल्या परिणामांसाठी तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा याचा वापर करू शकता. कांद्याच्या रसामध्ये सल्फर असते, जे केसांना मुळांपासून मजबूत करण्यास मदत करते, ज्यामुळे केस लवकर लांब आणि घट्ट होऊ शकतात. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी सोबतच व्हिटॅमिन ई देखील असते, जे केसांना निरोगी ठेवतात, शिवाय संपूर्ण पोषणही देते. याच्या नियमित सेवनाने केसांची वाढ वाढू शकते. आवळा केसांच्या कूपांमध्ये ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करतो, ज्यामुळे केसांची वाढ सुधारते. केस लवकर लांब होत असतील तर नसतील तर आवळा तेल लावावे. या तेलाने टाळूला मसाज करा, यामुळे कोंडाही दूर होईल. जर तुमचे केस खूप गळत असतील तर आवळा नक्की वापरा. व्हिटॅमिन सी कोलेजनची निर्मिती वाढवते, ज्यामुळे केसांच्या पेशीचे नुकसान होण्यापासून संरक्षण होते. याशिवाय हे टाळूवर होणाऱ्या समस्याही दूर करते. यामध्ये असलेले टॅनिन घटक सूर्यकिरणांपासून केसांचे संरक्षण करू शकतात. आवळा, साखर, मिठाई आणि तूप यांचे मिश्रण करून खाल्ल्याने केसांची वाढ होण्यास मदत होते आणि नवीन केस वाढतात. याशिवाय केसांची लांबी वाढण्यासाठीही हे मिश्रण उपयुक्त आहे. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.